पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे.
आमेन.
Hallelujah.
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 प्रिय बंधू आणि भगिनींनो, पुन्हा एकदा आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपण प्रभूला धन्यवाद देऊया, प्रभूची स्तुती करूया, प्रभूचा गौरव करूया, कारण प्रभूने आम्हाला फार मोठा आशीर्वाद दिलेला आहे. आम्हाला आपले बनवून घेतलेलं आहे. देवाने आम्हाला आपले बनवून घेतलेले आहे. म्हणून मी प्रिय बंधू आणि भगिनींनो, आपण देवाचे बनून जीवन जगूया. आपण देवाचे बनून जीवन जगूया. देवाच्या स्वाधीन होऊन आपण जीवन जगूया. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्ही स्तोत्रग्रंथ 91 त्याची चौथी ओवीमध्ये आम्ही वाचतो, परमेश्वर आमचे ढाल व कवच आहे. परमेश्वर आमचे ढाल व कवच आहे. प्रिय बंधू आणि भगिनींनो, खरोखर आपण परमेश्वराला आपली ढाल आणि आपले कवच बनवून घेतले पाहिजे. त्याच्यावर विश्वास ठेवणारा, त्याच्या अधीन राहणारा, त्याची प्रार्थना करणारा कधीही कधीही संकटात येणार नाही. कारण तो म्हणत आहे, कोणतेही अरिष्ट तुझ्यावर येणार नाही, कोणतीही व्याधी तुझ्या तंबूजवळ येणार नाही. जेव्हा आम्ही प्रभूवर विश्वास ठेवतो, आम्ही प्रभूचे बनतो, आम्ही प्रभूच्या नावाने जीवन जगतो, तेव्हा कोणतीही व्याधी आमच्या जीवनात येणार नाही, कोणतेही संकट आमच्यावर येणार नाही, कोणतेही अरिष्ट आमच्यावर येणार नाही. हे परमेश्वराचे वचन आहे. परमेश्वर आम्हाला सांगत आहे. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्ही निर्गमन ग्रंथाच्या 12व्या अध्यायामध्ये आपण वाचतो, अध्याय 12 ओवी 23 मध्ये आपण वचन वाचतो, कारण परमेश्वर मिस्र्यांचा वध करण्यासाठी देशातून फिरणार आहे. ज्या ज्या घराच्या कपाळपट्टीवर व दोन्ही बाजूवर रक्त लावलेले परमेश्वर पाहिल, ते ते दार तो ओलांडून जाईल आणि नाश करणाऱ्याला तुमचा नाश करण्यासाठी तुमच्या घरात शिरू देणार नाही. हालेलुया. प्रियजन हो, आम्ही पास्का सणाच्या दिवशी आपण वाचलेलं वचन आहे. आणि पास्का सणाच्या दिवशी परमेश्वराने इस्रायल लोकांना सांगितलं, मी सर्व लोकांच्या पहिलोट्याला मी मारून टाकणार, परंतु तुम्ही सर्व मेमण्याचे रक्त तुमच्या दरवाजाला लावा आणि ते मी जेव्हा पाहील तेव्हा मी ओलांडून जाईल आणि तुमच्यावर मरी येऊ देणार नाही. प्रिय बंधू आणि भगिनींनो, हे खून, हे रक्त लावणे हे काय आहे? म्हणजे आमच्या जीवनामध्ये आम्ही परमेश्वराची खून सदैव ठेवावं, आमच्या घरावर, आमच्या खिडकीवर. प्रियजनो, आम्ही पवित्र पाणी घेऊन जातो घरी, पवित्र पाणी आम्ही ईस्टरच्या दिवशी आशीर्वाद केलेलं पवित्र पाणी. कधी कधी आम्ही वेलांकनीला जातो, माता मरियेच्या वेलांकनीमधून आणलेलं ते पवित्र पाणी, किंवा आम्ही तिथून तेल आणतो. प्रियजन हो, आम्ही आमच्या कपाळा, आमच्या दरवाजावर लावतो, दरवाजावर लावावं, खिडकीवर लावावं, घरामध्ये टाकावं. प्रियजन हो, आणि एवढंच नाही तर आमचं घर परमेश्वराच्या अदृश्य चिन्हाने एक विभूषित व्हावं, त्या परमेश्वराच्या कृपेने आमचं घर भरून राहावं. परमेश्वराच्या प्रार्थनेने, परमेश्वराच्या स्तुती आराधनेने, परमेश्वराच्या वचन वाचण्याने आणि परमेश्वराचे गीत गायनाने, परमेश्वराची आराधना करण्याने आमचं घर, आमचं जीवन एक परमेश्वराच्या चिन्हाने अंकित व्हावं. आणि म्हणून जेव्हा हे चिन्ह, परमेश्वराचे चिन्ह आम्हाला लागते आणि परमेश्वराचा आशीर्वाद आमच्यावर राहते, परमेश्वराची कृपा आमच्यावर राहते, तो परमेश्वर ओळखतो आणि शैतानाला त्या ठिकाणी जागा मिळणार नाही. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, आमच्या जीवनामध्ये आम्ही आराधना करावं, प्रभूची भक्ती करावं आणि प्रभूच्या भक्तीचं जे चिन्ह आहे, जे कृपा आमच्यावर येईल, ते कृपा शैतानाला आमच्याजवळ येऊ देणार नाही. प्रियजन हो, प्रभू आमचा तारक आहे, आमचा रक्षक आहे. आम्ही घाबरून जाण्याची काही गरज नाही. येशू ख्रिस्ताला पित्या परमेश्वराने आमचे तारण करण्यासाठी पाठवले आणि त्याने आपले जीवन समर्पण करून त्याने दुःख भोगले, आमच्यासाठी तो क्रूसावर मरण पावला, त्याने रक्त सांडले आणि आम्हाला आमच्या प्रत्येक घावापासून त्यांनी मुक्त केले, आमच्या बंधनातून मुक्त केले, शैतानाला हरवले, शैतानावर विजय मिळवला. प्रियजन हो, शैतान हारलेला आहे. शैतान आमच्यावर काही करू शकत नाही. फक्त आम्हाला ते अवगत करणे आहे. देवाची कृपा, देवाची कृपा आम्ही अवगत करणे आहे. परमेश्वर आम्हाला वाचवणार, परमेश्वर आम्हाला सांभाळणार. प्रियजन हो, येशू ख्रिस्ताने जिवंत असताना, इथं जगात असताना पुष्कळ चमत्कार केले. त्यांनी 5 भाकरी आणि 2 माश्यातून 5000 लोकांना भोजन दिले. प्रिय बंधू आणि भगिनींनो, त्यांनी मरण पावलेल्या लाजराला कबरेतून 4 दिवस कबरेमध्ये सडलेल्या लाजराला एक हाक मारून त्यांनी बाहेर आणले. लाजरा बाहेर बाहेर ये म्हटले, लाजर जिवंत होऊन बाहेर आला. प्रियजनो, वादळामध्ये नावेमध्ये लटकलेल्या शिष्यांना येशूने वादळ शांत करून त्यांना वाचवले. प्रियजन हो, आमच्या जीवनामध्ये किती मोठं वादळ आलं तरी, किती मोठं संकट आलं तरी, किती मोठं त्रास आला तरी, किती मोठी बिमारी आली तरी विश्वास ठेवा, येशूवर विश्वास ठेवा, येशूची प्रार्थना करा, येशूला स्वीकार करा. येशूची प्रार्थना सतत आमच्या जीवनामध्ये होत राहू द्या. प्रभूच्या प्रार्थनेने आशीर्वादित व्हा. प्रभूच्या प्रार्थनेचं चिन्ह, कृपेचं चिन्ह आमच्या कपाळावर, आमच्या घरावर लावा. प्रभू आमचे रक्षण करील. प्रभू आम्हाला धक्का लागू देणार नाही. प्रभूची कृपा सदैव आमच्यासोबत आहे. प्रार्थना करा प्रिय बंधू आणि भगिनींनो. आमच्या जीवनामध्ये दुःख येते, संकट येते, त्रास येते, अडथळा येते, हे एक जीवनाचा भाग आहे. ते आलं म्हणून आम्ही नष्ट झालो नाही. प्रभू आहे आमच्यासोबत. तो प्रभू आमच्या जवळ आहे. तो आम्हाला बोलवत आहे. प्रभू येशू म्हणत आहे, आम्ही मत्तयाचे शुभवर्तमान अध्याय 11 ओवी 28 मध्ये वाचतो. प्रभू म्हणत आहे, अहो कष्टी व भाराक्रांत जनो, तुम्ही सर्व माझ्याकडे या, मी तुम्हाला विसावा देईल. म्हणजे प्रभू म्हणत आहे, मी तुम्हाला शांती देईल, मी तुम्हाला बरं करील, मी तुम्हाला दुःखातून वाचवील, मी तुम्हाला आनंद देईल, मी तुमचे तारण करील. प्रियजन हो, आपण विश्वास ठेवूया, प्रभूकडे येऊया, प्रभूला स्वीकार करूया, प्रभूच्या कृपेमध्ये, प्रभूच्या आराधनेमध्ये, प्रभूच्या सानिध्यामध्ये वाढण्याचा प्रयत्न करूया. प्रभू आमचे रक्षण करील. प्रभूवर विश्वास ठेवूया.